नमस्कार, आज आपण बघणार आहोत जागतिक महिला दिन भाषणासाठी लागणाऱ्या चारोळ्या किंवा कविता किंवा शायरी. चला तर मग सुरू करूयात. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा संसार. कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून घे नवी झालार, स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर, पुन्हा एकदा जागर. घरामधल्या घरापणाचा आधार असते नारी, घरामधल्या घरपणाचा आधार असते नारी, सौंदर्याच्या हृदयवरला थरार असते नारी, ईश्वराची मानवतेला भेट असते नारी, जगण्यामधल्या आपुलकीचे बेट असते नारी, बेट असते नारी. ती जन्माला येतानाच घेऊन येते प्रेम आणि माया, ती जन्माला येतानाच घेऊन येते प्रेम आणि माया. कुठल्याच स्त्रीचा जन्म कधीच जात नसतो वाया. कधी मुलगी, कधी पत्नी, कधी आई होत असते. सासर माहेर उजळविणारी स्त्री एक ज्योत असते, एक ज्योत असते. थेंबा थेंबामधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा, थेंबा थेंबामधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा. विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा, स्त्री शक्तीचा जागर व्हावा. महिला मुक आरती नको, महिला मुक्तीची ही भाषा फक्त आज पुरतीच नको. उत्सव आहे महिलांचा म्हणून फक्त आरती नको. ओठातला आणि पोटातला तुझा आवाज जन्माला घाल, तेव्हाच सुरू होईल तुझ्या नवा युगाची वाटचाल, नव्या युगाची वाटचाल. स्त्री म्हणजे एक वाट, अशक्य ते शक्य करून दाखविणारी. स्त्री म्हणजे एक वाट, अशक्य ते शक्य करून दाखविणारी, अन्यायाला न्याय मिळवून देणारी अन स्वसुखाचा त्याग करून दुःखांना कवटाळणारी, दुःखांना कवटाळणारी. स्त्री म्हणजे विश्वास आणि प्रगतीची खात्री. स्त्री म्हणजे विश्वास आणि प्रगतीची खात्री, तडपत्या उन्हात डोईवर मायेची छत्री. स्त्री म्हणजे मंद प्रकाश, स्त्री म्हणजे मंद प्रकाश न नुसत्या ज्वाला, प्रेम आपुलकी अन मायेचा जिवाळा.
प्रेम आपुलकी आणि मायेचा जिव्हाळा. ती आई आहे, ती ताई आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती मुलगी आहे, ती जन्म आहे, ती माया आहे, ती सुरुवात आहे. आणि सुरुवातच नसेल तर बाकी सारं व्यर्थ आहे, बाकी सारं व्यर्थ आहे. कित्येक रूपे तुझी असती, कित्येक रूपे तुझी असती, त्यात प्रेमाचा कळस तू. प्राणवायू कुटुंबा देई, तीच मंगळ तुळस तू, तीच मंगल तुळस तू. म्हणी म्हणजे पृथ्वीला म्हणजे सरस्वती, म्हणी म्हणजे पृथ्वी हिला म्हणजे सरस्वती. शक्ती आणि बुद्धीच्या संगमाने महिला जपते संस्कृती. कवेत अंबर घेतानाही पाऊल तिचे जमिनीवरती, कवेत अंबर घेतानाही पाऊल तिचे जमिनीवरती. महिला म्हणजे विश्वरूपी बासरीला सूर देणारी शाश्वती सरस्वती. व्यापलीस तू सर्व क्षेत्रे, व्यापलीस तू सर्व क्षेत्रे, गाठलीस शिखरे यशाची. कर्तव्याचा सदा राहून तत्पर, कर्तव्याचा सदा राहून तत्पर, लेक शोभिसी जिजाऊ सावित्रीची, लेक शोभिसी जिजाऊ.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर तुम्ही आपला चॅनल ऑफिशियल परिजात ब्लॉग याला सबस्क्राईब करून बेल आयकनला हिट करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.